हे डायरेक्ट शिजवलं आहे. शेपूची भाजी केली अशी गावरान पद्धतीची, फोडणीत नाही टाकलं, शि असं शिजविले. भाजी पण वरून अगोदर डाळ शिजून घेतली, त्याच्यानंतर मिरची टाकली, भाजी टाकली, सगळं कूट तेल वरूनच टाकले, मीठ बीठ. हे असे तुम्ही तुमच्या पा करून बघा माझ्या पद्धतीनं. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या हे बघा, मी आदण ठेवलं आहे डाळीला. आता शेपूची भाजी करून घेणार आहे. त्याच्यासाठी हे तुरीची डाळ शिजत घालणार आहे मी. गावाकडच्या सोप्या पद्धतीची तुरीची भा डाळ घालून शेपूची भाजी करणार आहे. थोडी बा डाळ शिजली ना, मग त्याच्यामध्ये आपण भाजी चिरून टाकू. ही बघा, अशी मी अगोदर भाजी धुवून घेतले. शेपूची धुवून घेऊन भाजी चिरते. चिरून धुवायचं नाही, सगळं वास जाते भाजीचं. मी अगोदर धुवून घेऊन नंतर चिरते. तसं घेतलं ना मग चवीला चांगली लागते भाजी. हे बघा, मी मिरची भाजून घेतलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकलं आहे. हे आता धुवून घेतलेली कोथिंबीर टाकते. हिरवी मिरची टाकले, लसूण टाकले, कोथिंबीर टाकले, चवीपुरतं मीठ टाकलंय. आता आपण मिक्सरला हे वाटून आपण चवीपुरतं तिखट टाकून घेऊया. तिखट कसं अगोदर बा भाजी टाकली ना, भाजीमध्ये तिखट मिक्स होत नाही, म्हणून ह्याला जरा अगोदर तिखट टाकून हलवून घ्यायचं. मग नंतर आपली भाजी टाकूया. हे बघा, आता धुवून घेऊन चिरलेली भाजी टाकून घेते. हे असं हलवून घ्यायचं चांगलं मस्तपैकी हलवून घेतलं ना, मग तिखट मीठ सगळं एक जीव होतं, शिजतं सगळं जरा चांगलं भाजी शिजेपर्यंत. आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया.
आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं होतं, बघूया चला शिजली का भाजी आपली. भाजी शिजून झाली आहे. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये कारळाचं कूट टाकूया. ह्याला कोण कारळ म्हणतं, कोण काळी खुरसणी म्हणतं, कोण काळी तीळ म्हणतं. आमच्याकडे कारळ म्हणतात ह्याला. एक हलवून घेतले आता कारळ टाकून. आता आपण तेल तेल टाकून घेऊया ह्याच्यात. आपल्या आपल्या आवडीनुसार तेल टाकू. तेल असं वरूनच टाकायचं, फोडणी बिणी द्यायचं नाही. फोडणी तर सगळ्या प्रत्येक भाजीला देत आहोत आपण, पण हे बिगर फोडणी देता भाजी करून बघा कशी लागती भाजी. थोडं शिजू द्यायचं ह्याला. हे बघा आता चवीपुरतं मीठ पण टाकते वरूनच. सगळं मी काहीच फोडणी बिळणी केलं नाही, काय नाही, फोडण्यात नाही टाकलं काही नाही. हे डायरेक्ट शिजवलं आहे. शेपूची भाजी केली अशी गावरान पद्धतीची, फोडणीत नाही टाकलं, शि असं शिजविले. भाजी पण वरून अगोदर डाळ शिजून घेतली, त्याच्यानंतर मिरची टाकली, भाजी टाकली, सगळं कूट तेल वरूनच टाकलं, मीठ बीठ. हे असे तुम्ही तुमच्या पा करून बघा माझ्या पद्धतीनं. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या पद्धतीची भाजी. चला दोन मिनटं झाकण ठेवू. दोन मिनटं झाकण ठेवून झाले, आपली भाजी शिजली, खाण्यासाठी तयार आहे. या खायला भाजी कसं आहे, ही भाजी ना सुकी करतात काही काही लोक, मी अशी पातळ रसा भाजी केले, कारण की भात हा असतं ना, भातामध्ये हे रसा पण खायला लागतं, म्हणजे शेपूची भाजीचा रसा भातामध्ये चांगलं लागतं, त्याच्यामुळं मी रसा केला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही रस्सा करू नका, ते सुकी जरी केलं तर चालेल, पण असे माझ्या पद्धतीचे तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडेल भाजी. खाण्यासाठी तयार आता शेपूची भाजी. चला या खाय.